मटण म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो मटण रस्सा आणि मटणाचा खिमा आपण आणला तर आपण करतो खिमा पाव. पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे खिमा पॅटीस. सुरुवात करूया, गॅस सुरू करते आधी. आता आपण तेल घेऊया, साधारण दोन टेबलस्पून घ्यायचे, जास्त नाही घ्यायचे. आता आपण घेऊया इकडे एक टेबलस्पून आलं लसूण हिरवी मिरची क्रश, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, थोडंसं परतून घेऊया. आपल्याला पॅटीस करायचं आहे म्हणून जास्त तेल घालायचं नाहीये. त्यानंतर इकडे मी दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालूया. यावर मीठ चवीप्रमाणे आणि एक टेबलस्पून आपला संडे मिक्स मसाला, नेहमीचा साठवणीतला मसाला तुमच्या घरी जो असेल तो तुम्ही घालायचा आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा थोडासा मऊ झालेला आहे. आता आपण ह्यात घालूया दोनशे ग्रॅम खिमा, मटणाचा खिमा घेतलेला आहे. आणि आता आता पाणी घालायचं आहे आणि ह्याला झाकण द्यायचं आहे आणि छानपैकी शिजून द्यायचं आहे. तर आधी आपण पाणी घालूया. साधारण एक कप तरी पाणी पाहिजे तुम्हाला, कारण तो खिमा शिजला गेला पाहिजे. आता ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि साधारण अर्धा तास वाट बघूया खिमा शिजेपर्यंत. साधारण अर्धा तास झालेला आहे, बघूया खिमा शिजलाय का. पूर्णपणे असं ड्राय झालेलं आहे बघा आणि छान असा खिमा शिजलेला आहे. आता आपण ह्यात काय करूया, थोडीशी कोथिंबीर घालूया आणि थोडा लिंबाचा रस आणि पुन्हा मिक्स करूया बस. आणि गॅस बंद करूया आणि हे पूर्ण थंड होऊन द्यायचं आहे. त्यामुळे मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते आणि आपण वरचं कव्हर करणार आहोत ते करून घेऊया. आता आपण बटाटा जो आहे घेतलेला आहे, उकळून घेतलेला आहे, त्याची सालं काढलेली आहे, तो आपण थोडासा ग्रेट करून घेऊया. थोडीशी कोथिंबीर, मीठ चवीप्रमाणे आणि आता छानपैकी मिक्स करून घ्यायचंय. छान असा बटाटा मॅश झालेला आहे. आता आपण पॅटीस बनवून घेऊया. आता आधी आपण पॅटीस भरून घेऊया आणि मग आपण ते शॅलो फ्राय करूया. तर तेलाचा हात घ्यायचा आहे थोडासा आणि अशी वाटी करायची आहे. असा पॅटीस तयार आहे आणि अशा प्रकारे आपण बाकीचे पण पॅटीस करून घेऊया. अशा प्रकारे आपले सगळे पॅटीस भरून झालेले आहेत. आता आपण शॅलो फ्राय करून घेऊया. त्यासाठी आपण गॅस सुरू करूया. आता आपण ह्याच्यावर तेल घालूया कारण आपल्याला शॅलो फ्राय करायचं आहे. इथे मी रवा किंवा ब्रेड क्रम्स काही घेतलेले नाही, फक्त अंड फेटून घेतले आणि त्यात आपण डीप करून हे शॅलो फ्राय करणार आहोत. आता आपण पलटून घेऊया.
हे छानपैकी दोन्ही साईडनी झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. गरमागरम सॉफ्ट असे खिमा पॅटीस तयार आहेत. तुम्ही हे करून बघायचे, मला कमेंट्समध्ये नक्की कळवायचं आहे आणि ह्या अशा छान छान रेसिपीसाठी पाहत राहायचं आहे ruchkar mejwani.